सायकल सायकल माझी सोन्याची सायकल हे गाणं तुम्ही सर्वांनी ऐकलंच असेल, परंतु आज मी तुम्हाला एका अशा व्यक्तीशी भेटवणार आहे ज्यांनी एका सायकलपासून व्यवसाय सुरू केला होता. आज त्याचं मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. मराठी व्यक्ती म्हटलं की नोकरी, नोकरी आणि नोकरी, नोकरीच्याच पाठीमागं पळणारा आपल्याला आजपर्यंत दिसत आलेला आहे. परंतु एक मराठी व्यक्तीसुद्धा पन्नास नाही, शंभर नाही, जवळपास दोन तीनशे लोकांना रोजगार देऊ शकतो आणि करोडोंची उलाढाल या व्यवसायातून करू शकतो. अशाच एका मराठी व्यक्तीशी मी तुम्हा सर्वांशी भेट घालून देणार आहे. तर आपल्यासोबत आहेत ग्लोबल ईट्सचे डायरेक्टर अमोल लंके साहेब. तर पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न आहे तुमच्यासाठी, तुम्ही तर करोडोंची उलाढाल करताय, तुमच्यासोबत जवळपास पाचशे लोक जुडलेले आहेत, बरोबर? परंतु बऱ्याच मराठी लोकांच्या डोक्यामध्ये किंवा तरुणांच्या डोक्यामध्ये हा प्रश्न असेल की आम्ही पण तुमच्याशी जुडून कशी काही कमाई करू शकतो.
साहेब, यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपला जो आहे कंपनी जी आहे ग्लोबल ईट्स, ही कंपनी तुम्हाला स्वतःचा ब्रँड सुरू करण्याबद्दल प्रेरित करते. आज जर तुम्ही बघितलं, जसं तुम्ही अगोदरही बोललात की मराठी व्यक्ती जो आहे हा फक्त नोकरीच्या शोधामध्येच वन वन फिरत असतो. आज या गोष्टीमध्ये मी तुम्हाला सांगतो की कंपनीसोबत ग्लोबल ईट्समध्ये तुम्ही जोडला गेल्यानंतर तुम्ही स्वतःचा ब्रँड सुरू करू शकता. एक नाही, दोन नाही, संपूर्ण सात ब्रँड वेगळे वेगळे स्वतःचे सुरू करू शकता, जे वेगळ्या वेगळ्या प्रोडक्टमध्ये राहतील.
नक्कीच म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण जवळपास अशा सात व्यवसायाची माहिती घेणार आहे ज्यापासून तुम्ही महिन्याला लाखोपासून करोडोंची सुद्धा उलाढाल करू शकता, ते पण शून्य रुपयामध्ये कसं काय, यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर चला व्हिडिओला सुरू करूया.
मित्रांनो, जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं की तुम्ही सात पद्धतींचे ब्रँड्स स्वतः बनवू शकता आणि ते ब्रँड्समध्येच तुमचे स्वतःचे प्रोडक्ट तुमच्या स्वतःच्या नावाखाली विकू शकता. हे सगळे प्रोडक्ट कसे बनवायचे आणि आमच्या कंपनीमध्ये कसे बनवले जातात हे तुम्हाला मी आता फॅक्टरी टूरमध्ये संपूर्ण दाखवतो. आता बघा, अगोदर जे आहे आपण संपूर्ण बटाटा जो आहे तो बॉईल केलेला आहे, म्हणजे उकडून घेतलेला आहे. आता हा संपूर्ण बटाटा ऑटोमॅटिक मशीनमध्ये पूर्णपणे मिक्स केला जातो आणि संपूर्ण जे आहे युनिफॉर्मली म्हणजे सारखं मिक्स होतं. यामध्ये कुठल्याही पद्धतीचं ह्युमन टच केलं जात नाही. आमच्या कंपनीचे सगळे प्रोडक्ट हायजीन पद्धतीने कसे बनवले जातात हे तुम्ही बघा. कंपनीचं संपूर्ण लक्ष प्रत्येक प्रोडक्ट हे हायजीन पद्धतीने आणि सरकारी गाईडलाईनप्रमाणेच मॅन्युफॅक्चरिंग केले जातात. आता मित्रांनो, जो मसाला आपण अगोदर बघितला त्या ऑटोमॅटिक मशीनमध्ये जो मिक्स होत होता हा संपूर्ण मसाला तयार झालेला आहे. यानंतर आपण बघूयात की हा जो संपूर्ण मसाला जो अगोदर तयार झालेला आहे हा ऑटोमॅटिक मशीनमध्ये कसा बनवला जातो. यामध्ये आता तुम्ही बघा की ही एक पॅटी जी आहे ही स्क्वेअर पॅटी आहे जी फक्त आपल्या कंपनीमध्येच बनवली जाते. ही मशीन तासाला दोन हजार पाचशे पीस देते प्रोडक्शन करून. अशा कंपनीकडे पाच मशीन्स अजून आहेत ज्या दिवसभरामध्ये हजारो पीसेस एका वेळेस बनवले जातात.
ही मशीन इम्पोर्टेड केलेली आहे कंपनीने. आपले संपूर्ण जेवढे पण मशीन्स आहेत हे इम्पोर्टेड करून प्रॉपर जगभरातल्या बेस्ट कंपन्यांकडनं मशीन्स आणून आणि आपण त्यामधून प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग करतो. याचबरोबर मी तुम्हाला आपल्याकडे अजून जे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचे मशीन्स आहेत त्याही तुम्ही बघू शकता की यावरती कसं ऑटोमॅटिकली प्रोडक्शन होतं, जे आपल्याला दर सेकंदाला एक पीस या स्पीडमध्ये ते आपल्याला प्रोडक्शन देत असते. हे मशीन तासाला छत्तीसशे पीस पर आवर आपल्याला स्पीड देते. ही मशीन जी आहे ही संपूर्ण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीची नवीन टाईपची मशीन आहे. ही पूर्ण एस एस क्वालिटीची मशीन जी आहे ही मशीन तासाला तीन हजार पीस बर्गर बनवते, जे महाराजा बर्गर आपण त्याला म्हणतो. ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी मशीन तीन हजार पीस तासाला बनवते. यामध्ये जो आहे ग्रॅमेज सेन्सर लागलेला आहे, म्हणजे प्रत्येक पीस हा एक एक ग्रॅम मोजून काढला जातो. यानंतरची जी आपली प्रोसेस आहे याला आपण कोटिंग लाईन म्हणतो, जी ऑटोमॅटिक आहे. ही कोटिंग लाईन आपल्या संपूर्ण टिक्कीला ब्रेडक्रम्स आणि बॅटर ही प्रॉपरली ऑटोमॅटिक कोट केली जाते. या या ही जी लाईन आहे ही कम्प्लिटली ऑटोमॅटिक लाईन आहे. ही लाईन संपूर्ण जे बॅटर आहे ते ऑटोमॅटिकली त्याला कोट करणार आणि ऑटोमॅटिकली त्याला ड्रेनसुद्धा करणार. म्हणजे ड्रेन म्हणजे जे एक्सेस त्याला कोट लागलेला आहे तो ऑटोमॅटिकली बाय एअर प्रेशर हा निघून जातो. त्यापुढची जी प्रोसेस आहे, कोट केल्यानंतर त्याला कंटिन्युअस फ्राईंग लाईनमध्ये आपण त्याला लाईनमध्ये ठेवणार आहोत. म्हणजे ही टिक्की ऑटोमॅटिकली कंटिन्युअस फ्राईंग लाईनमध्ये फ्राय केली जाईल. फ्राईंग लाईनचं टेम्परेचर हे एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअसवरती याला प्रॉपरली फ्राय केलं जातं, जेणेकरून आपल्या प्रोडक्टची लाईफ ही वाढते. कंटिन्युअस फ्राईंग लाईन या मशीनमध्ये आपले संपूर्ण प्रोडक्ट हायजीन पद्धतीने फ्राय केले जातात. आता अगोदर जे आपण प्रोडक्ट मॅन्युफॅक्चरिंग करताना बघितले हे सगळे प्रोडक्ट या ऑटोमॅटिक फ्राईंग लाईनमध्ये ऑटोमॅटिक पद्धतीने फ्राय केले जातात. हे मशीन संपूर्ण फ्राईंग सिस्टम कन्व्हेअर बेल्टवरती पूर्ण केलं जातो, जिथे कुठेही प्रोडक्शन लाईन करताना मशीनमध्ये हात लावला जात नाही, फक्त पॅकेजिंग आणि हँडलिंग यासाठीच पूर्ण स्टाफ असतो.
मित्रांनो, जसं की अगोदर आपण ऑटोमॅटिक मशीनमध्ये फ्राईंग लाईन तुम्ही बघितली जी पॅटी रेडी होत होती. आता त्यानंतरचं प्रोडक्ट पिझ्झा आहे, जे आपण आपल्या अदर ब्रँड्समध्ये सर्वांना सप्लाय केला जातो, जो भरपूर प्रमाणामध्ये संपूर्ण भारतभर हा विकला जातो. आपल्याकडे आठ ते दहा व्हरायटीचे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे पिझ्झा तीन साईजमध्ये म्हणजे सहा इंच, आठ इंच, नऊ इंच, दहा इंच आणि बारा इंच असे तीन ते चार व्हरायटीमध्ये आणि तीन ते चार साईजमध्ये हे वेगळ्या वेगळ्या पद्धतींचे पिझ्झा आपल्या ब्रँडमध्ये आपण सेल करू शकता. पिझ्झा जो आहे आजकालच्या यंग जनरेशनला हा भरपूर आवडणारा प्रोडक्ट आहे, तर या प्रोडक्टची डिमांड ही भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये आहे.
तर मंडळी, आपण साहेबांची फॅक्टरी बघितली, प्रोडक्ट कशा प्रकारे बनवले जातात हे आपण पाहिलं आहे. पण पण बऱ्याच लोकांच्या साहेब डोक्याच्या वरनं गेला असेल की पिझ्झा दाखवला, पॅटी दाखवली, नक्की काय प्रोडक्ट आहे, कसा व्यवसाय केला जाऊ शकतो याविषयी थोडंसं.
साहेब, आता तुम्हाला मी पहिले प्रोडक्ट दाखवतो, बर्गर पॅटीज. बर्गर पॅटीजमध्ये बघा, तुम्ही कंपनीकडनं तुम्हाला टिक्की दिली जाणार आणि बाकीचे संपूर्ण प्रोडक्ट जे त्याला लागतात हे सुद्धा तुम्हाला सप्लाय केले जाणार. यामध्ये तुम्ही वेगळ्या वेगळ्या पद्धतींचे सुद्धा प्रोडक्ट जे टिक्की आपल्याकडे आहेत हे वेगळ्या वेगळ्या नावाखाली विकू शकता. प्रत्येकाची चव वेगळी असते, टेस्ट फ्लेवर वेगळा असतो आणि त्या दिसण्याची पद्धत जी आहे त्याला अपिअरन्स आपण बोलतो ते सुद्धा वेगळं वेगळं आहे.
मला आणखी एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. मार्केटमध्ये बरेच बर्गर कंपन्या आहेत, त्यातले जे काही बरेच मोठे मोठे ब्रँड आहेत का त्यांना पण आपला माल जातो इथनं?
बिलकुल साहेब, तुम्ही एक मनातली गोष्ट पण ओळखलीत आणि यातल्या तुम्ही मार्केटमध्ये पण जे दिसत नाही लोकांना ते सुद्धा तुम्ही ओळखून घेतलं की आपले जेवढे पण प्रोडक्ट आहेत हे सगळे आपण बनवतो आणि ते मोठ्या मोठ्या ब्रँड्सला सप्लाय करतो.
म्हणजे थोडक्यात मंडळी, प्रोडक्ट साहेब बनवणार आहेत, ब्रँडिंग तुम्ही करणार आहात, मार्केटला तुम्ही विकणार आहात आणि पैसे पण तुम्हीच कमवणार आहात. हा झाला टिक्की सर बर्गर. Next product
आपण पुढच्या प्रोडक्टकडे वळूयात. आपला पुढचा प्रोडक्ट आहे मिसळ. आतापर्यंत तुम्ही मार्केटमध्ये बघितलं असाल की मिसळ तुम्हाला रेडीमेड कुठेही बघितलेली नाही किंवा तुम्हाला जर मिसळ बनवायची असेल तर तुम्हाला कारागीर ठेवावा लागतो. तर यासाठी तुम्हाला आपल्याकडे कारागीर ठेवण्याची गरज नाही. सगळे प्रोडक्ट रेडी टू ईट आहेत. फक्त तीन ते पाच मिनिटांमध्ये तुम्ही हे प्रोडक्ट बनवू शकता, इतकं सोपं काम आहे.
म्हणजे मंडळी, महाराष्ट्रामध्ये मिसळ किती किती मोठ्या प्रमाणामध्ये विकली जाते हे तुम्हाला माहितीच आहे. एका छताखाली तुम्ही बर्गर पण ठेवू शकता, मिसळ पण ठेवू शकता किंवा स्वतःचा एक मिसळचा ब्रँड तयार करू शकता किंवा एक बर्गरचा सुद्धा सेपरेट ब्रँड असा तयार करू शकता. सर, ब्राउनी मार्केटला खूप चालते, जसं चॉकलेटसारखं काहीतरी दिसते, याविषयी थोडंसं.
आता जरी तुम्हाला हा रंगाप्रमाणे चॉकलेट दिसत असला तरी हा चॉकलेट नाही, हा प्रोडक्ट आहे चोको लावा केक, जो लहान मुलापासून तर मोठ्या वयस वयस्कर लोकांपर्यंत सर्वांना गोड वस्तू आवडते. त्यामुळे हा प्रोडक्ट जर तुम्ही चोको लावा प्रमाणे नावात जर बघितलं तर हा लावा बाहेर येतो, म्हणजे तो चॉकलेट बाहेर येतो लावाप्रमाणे, म्हणून त्याचं नाव चॉकलेट लावा केक आहे.
सर, प्रत्येक गोष्टी तुम्ही प्रॉफिट विचारणार नाही, लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत हे प्रचंड असं विकलं जाणारं प्रोडक्ट आहे. तर मला हे महत्त्वाचं महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे, किती रुपयाला हे तुम्ही जो स्टोअर सुरू करेल किंवा फ्रँचायझी सुरू करेल किंवा स्वतःचा ब्रँड सुरू करेल त्याला देताय?
आता चोकोलावा केकबद्दल जर तुम्ही बोललात तर हा प्रोडक्ट कंपनीकडनं फक्त बत्तीस ते पस्तीस रुपयांच्या दरम्यान, हा जो फरक मी दोन तीन रुपये सांगितला आहे हा फक्त ट्रान्सपोर्टेशनच्या वरती डिपेंडंट आहे म्हणून हा फरक तुम्हाला सांगितला. हा पस्तीस रुपयापर्यंतचा प्रोडक्ट जर तुम्हाला पोहोच होतो हा मार्केटमध्ये शंभर रुपयापर्यंत विकला जातो, जो मोठ्या ब्रँडमध्ये तुम्ही बघितलंही असेल.
म्हणजे मंडळी एका प्रोडक्टच्या पाठीमागं सुद्धा तुम्ही साठ ते सत्तर रुपये कमावू शकता. दिवसाला फक्त वीस जरी प्रोडक्ट गेले तरी तुम्ही समजू शकता दीड हजार रुपये प्रॉफिट फक्त एकच प्रोडक्ट तुमच्या स्टोअरमधलं एक प्रोडक्ट कमवून देणार आहे. पिझ्झा, बर्गर तर भरपूर असे साहेबांनी सांगितले की सात प्रकारचे प्रोडक्ट आहेत. साहेब, पुढचा प्रोडक्ट.
आता पुढचा प्रोडक्ट बघून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल, हा आहे पावभाजी. तुम्ही आतापर्यंत बघितलं नसेल की पावभाजी तयार मार्केटमध्ये भेटत असेल का, नाही भेटत. त्यामुळे हे संपूर्ण तुमचं जे मेहनतीचं काम आहे हे कंपनी करेल आणि सगळे प्रोडक्ट रेडीमेड रेडीमेड तुम्हाला पुरवले जातील. तुम्ही स्वतःचा ब्रँड सुरू करा आणि प्रोडक्ट विका.
स्वतःच्या ब्रँडच्या नावाखाली तुम्ही पावभाजी सुद्धा विकू शकता. मार्केटमध्ये जर तुम्ही मुंबई चौपाटी, कुठल्याही शहराची अगर चौपाटी किंवा खाऊगल्ली बघितली तर त्या ठिकाणी पावभाजी प्रचंड मोठ्या प्रमाणात विकली जाते, वडापाव विकला जातो, बर्गर विकलं जातं. साहेब, पुढचं प्रोडक्ट.
आता पुढचं प्रोडक्ट जे आहे लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांच्या आवडीचा पिझ्झा. आपल्याकडे पंधरा पद्धतींचे वेगळे वेगळे पिझ्झा आहेत. यामध्ये सहा इंच, आठ इंच, नऊ इंच, दहा इंच आणि बारा इंच जे मार्केटमध्ये या सगळ्या साईजमध्ये अवेलेबल असतात.
आणि वेगवेगळी चव पण असलेले.
नक्कीच प्रत्येकाची चव वेगळी असणार नाही तर मग कशी असणार, प्रत्येकाला वेगळी चव अपेक्षित असते प्रत्येक पिझ्झामध्ये. तर हे तुमची जिभेची जी अपेक्षा आहे ही आमच्याकडनं पुरवली जाणार.
नक्कीच म्हणजे जिभेचे चोचले पुरवणारं प्रोडक्ट म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मार्केटमध्ये आजकाल लहानांपासून म्हाताऱ्यापर्यंत पिझ्झा हा चवीने खाल्ला जातोय. साहेब, पिझ्झामध्ये काय प्रॉफिट रेशो असेल, ज्या जो पण स्वतःचा ब्रँड सुरू करून मार्केटला विकेल, काय प्रॉफिट रेशो असेल पिझ्झामध्ये?
प्रॉफिट रेशोमध्ये जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक ठिकाणी हा वेगळा वेगळा असतो, पण तरीसुद्धा एक आपल्या दर्शकांना हे क्लिअरिटी यावं की कसं मार्जिन त्यामध्ये असू शकतं, तर कमीत कमी पन्नास टक्के ते शंभर टक्क्यापर्यंत ॲज पर तुमची सिटी म्हणजे तुमचं शहर, तुमचं गाव याच्यावरती त्याची किंमत ठरवली जाते. त्यामुळे याचं प्रॉफिट मार्जिन तुम्ही अंदाजे पकडू शकता पन्नास ते शंभर टक्क्यांपर्यंत आहे.
नक्कीच मंडळी, जर पन्नास टक्के जरी प्रॉफिट पकडलं, दिवसाला वीस जरी पिझ्झा गेले तरी यातनं सुद्धा हजार रुपये, यातनं सुद्धा दीड हजार, अडीच हजार रुपये कॅल्क्युलेशन मी फक्त दोन प्रोडक्ट सांगितलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल की दोन लाख रुपये एका स्टोअरपासून कमाई आपण करू शकतो तर नक्कीच करू शकतो, कारण प्रो प्रोडक्टची जी व्हरायटी आहे ती भरपूर अशी आहे. पुढचं प्रोडक्ट
आपण पुढचं प्रोडक्ट घेऊयात. तुम्ही आतापर्यंत जेवढे पण चायनीज प्रोडक्ट बघितले असतील हे फक्त तयार शेफच्या हातानेच बनवलेले तुम्ही बघितले असतील, पण आपल्याकडे जे प्रोडक्ट चायनीज मार्केटमध्ये तयार आहे हे मंचुरियन आहे, त्यासोबत लागणारं जे आपल्याला आपण मंचुरियन सॉस बोलतो तो सुद्धा तो रेडीमेड तयार आहे.
चायनीज प्रोडक्टवरनं सर नेक्स्ट प्रोडक्ट दिसत आहे मोमोज.
बिलकुल, तुमची नजर मला असं वाटतं की प्रत्येक प्रोडक्टवरच दिसते मला सध्या. तर आपण पुढचं प्रोडक्ट बघूयात, हा मोमोज. आता मोमोजमध्ये सुद्धा व्हेज मोमोज आहे, पनीर मोमोज आहे, अशा पद्धतींचे आठ ते दहा वेगळे वेगळे मोमोज आहेत. जसं आपण अगोदर चोकोलावा बघितलं तसंच याच्यामध्ये चॉकलेट मोमोज सुद्धा आहे. आता पुढचं प्रोडक्ट कडे आपण वळूयात, रोल्स. आता रोल्स जर तुम्ही बघितलात तर मार्केटमध्ये फ्रँकी किंवा पराठा जो असतो हा कॉमनली प्रत्येक व्यक्तीला आवडतो. पराठ्यामध्ये संपूर्ण चपाती तयार आहे, त्याची भाजीसुद्धा आतमधली तयार आहे, फक्त आपल्याला याच्यामधलं स्टफिंग जे आहे ते गरम करून सर्व करायचं आहे आणि व्हेजिटेबल्स टाकायचे आहेत. सगळे प्रोडक्ट हे रेडीमेड आहेत. आणि
थोडक्यात मंडळी, साहेबांनी जसे सात जे प्रोडक्ट आपल्याला सांगितलेले आहे, प्रत्येक प्रोडक्ट मागं जर आपण हजार रुपये जरी दिवसाचा प्रॉफिट पकडलं तर एक स्टोअर तुम्हाला दिवसाला सात हजार रुपयेपर्यंतची कमाई करून देऊ शकतो. विदाऊट कुक, कुठलीही मेहनत करायची गरज नाही, रेडी टू कुक असं प्रोडक्ट आहे. सर, याची सेल्फ लाईफ किती, किती दिवस हे टिकू शकतं? समजा छत्रपती संभाजीवर नगरवरनं माल आपण मुंबईला पाठवलेला आहे तर त्या ठिकाणी किती दिवस हा सर्व माल टिकू शकतो?
हा संपूर्ण जो माल आहे हा कमीत कमी सहा महिन्यापर्यंत टिकतो. तुम्ही मुंबईपर्यंत सांगता, मी तुम्हाला सांगतो काश्मीरपर्यंत, कन्याकुमारीपर्यंत कुठेही आपण हा माल पाठवू शकतो, त्याबद्दल अंतराचं बंधन नाही.
तर पुढलं प्रोडक्ट दिसत आहे मंडळी, ब्राउनी आणि मिल्कशेक.
बिलकुल बिलकुल. ॲक्च्युली मला असं वाटतंय तुम्ही जे आता सगळे प्रोडक्ट आमचे ओळखायला लागलेत, पुढील प्रोडक्ट आहेत ब्राउनी. आता हा जो ब्राउनी आहे याच्यामध्ये ब्राउनीमध्ये सुद्धा तुम्ही चार ते पाच पद्धतीमध्ये बनवू शकता. हा फक्त ब्राउनीचा बेस आहे, याला Nutella brownie, chocolate brownie, white chocolate brownie.
किती रुपयाला एक ब्राउनी बनते आणि किती रुपयाला विकू शकतो?
ब्राउनी जी तुमची तयार होते ही फक्त तीस रुपयापर्यंत तयार होते, पण तुम्ही याला शंभर रुपयापर्यंत विकू शकता.
नक्कीच म्हणजे तुम्ही मार्केटला जर कोणी ब्राउनी खाल्ली असेल तुम्हाला माहीत असेल एका हॉटेलमध्ये त्याचा रेट जो आहे एकशे वीस रुपये, एकशे तीस रुपये आहे. तर समजून चला की हा पण प्रोडक्ट दीड ते दोन हजार रुपये तुम्हाला दिवसाला नक्कीच कमावून देऊ शकतो. आपण सुरुवातीला जसं आपल्या व्ह्युअर्सला किंवा पब्लिकला म्हटलं होतं की आपण सात ब्रँड किंवा सात प्रकारचे व्यवसाय आपण या प्रोडक्टपासून तयार करू शकतो, तर ते कसं काय करू शकतो आणि तुमची कंपनी यामध्ये काय मदत केली मदत करेल किंवा सपोर्ट करेल?
जसं मी तुम्हाला अगोदर दोन प्रोडक्ट दोन ब्रँडबद्दल सांगितलं, एक आपण कव्हर केला होता बर्गरबद्दलचा ब्रँड आणि एक पिझ्झाबद्दलचा ब्रँड. आता आपण त्याच्या पुढे जाऊयात. आपण मोमोजमध्ये सुद्धा एक सेपरेट ब्रँड सुरू करू शकता, रोल्समध्ये आपण एक सेपरेट ब्रँड सुरू करू शकता. आता याच्यामध्ये समोसा जो आपण सुरू केलेला आहे त्याच्यामध्ये एक वेगळा ब्रँड सुरू करू शकता. समोसामध्ये सुद्धा आपल्याकडे पाच ते सहा वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज आहेत. तर संपूर्ण भारतामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे समोसे आपण टेस्ट केले असतील भारतभर फिरून, ते आपण एका छताखाली आणू शकता. आणि यासोबत तुम्हाला जी कंपनी, जसं तुम्ही आता बोललात की कंपनीकडनं काय सपोर्ट भेटेल, तर याविषयी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या कंपनीकडनं सगळे प्रोडक्ट पुरवल्यानंतर याचा मार्केटिंग सपोर्ट, तुम्हाला तुमचा ब्रँड डेव्हलप कसा करायचा आहे, त्यासोबत जी लागणारी पाठीमागची संपूर्ण यंत्रणा ही आम्ही तुमच्यासाठी चालू ठेवू.
थोडक्यात मंडळी, मार्केटला जितके पण तुम्ही ब्रँड पाहताय तसाच एक स्वतःचा ब्रँड सुरू करण्याची संधी साहेबांनी तुम्हा सर्व मराठी लोकांना दिलेली आहे. तर वळूया साहेब इन्व्हेस्टमेंटकडे. सुरुवातीला मी म्हटलं होतं की शून्य रुपयामध्ये सुद्धा तुम्ही हा व्यवसाय करू इच्छिता. बऱ्याच लोकांच्या डोक्या डोक्यामध्ये हा प्रश्न असेल की नक्कीच शून्य रुपयामध्ये होतो की किती इन्व्हेस्टमेंट लागू शकते. जे आहे ते सरळ आणि स्पष्ट सांगा, कारण Business Majha चॅनलच ओळखलं जातं लोकांना सरळ आणि स्पष्ट शब्दामध्ये सांगण्यासाठी.
तुम्ही जसं आत्ता सांगितलं की शून्य रुपयामध्ये बिझनेस कसा स्टार्ट करायचा, तर मी तुम्हाला ते आता आत्तापर्यंत तुम्ही मार्केटमध्ये बघितलं असेल की मोठे मोठे ब्रँड्स पंचवीस पंचवीस लाख रुपये खर्च करून बिझनेस सुरू करतात आणि त्यामध्ये फक्त ते दहा रुपयाची वस्तू विकतात आणि त्यामध्ये त्यांचं मार्जिन किती निघतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्यामुळे आपल्या ब्रँड्समध्ये जेवढे पण प्रोडक्ट तुम्ही सुरू करणार आहात त्याला कुठलीही तुम्हाला फीस किंवा खर्च नाही आहे.
थोडक्यात मंडळी, चहाच्या ब्रँडसाठी पंचवीस पंचवीस लाख रुपये फ्रँचायझी फीस घेऊन पळून गेलेले बरेच ब्रँड तुम्हाला माहिती असतील. हातामध्ये काय आलं त्यांच्या मी या ठिकाणी सांगणार नाही, मुद्दा वेगळा आहे. म्हणजे फ्रँचायझी फीसचे फ्रँचायझी फीस तुमची या ठिकाणी वाचणार आहे. तुम्ही स्वतःची फ्रँचायझीसुद्धा मार्केटला आणू शकता. सर, इन्व्हेस्टमेंटमध्ये आणखी काय लागू शकतं?
यामध्ये कसं आहे की तुम्ही जेव्हा एखादा स्टोअर चालू करता, जेव्हा तुम्ही स्वतःचा ब्रँड सुरू करता त्यावेळेस तुम्हाला फक्त दुकानासाठी लागणार. जेव्हा तुम्ही स्वतःचा ब्रँड करणार त्यामध्ये तुम्हाला स्टोअर चालू करण्यासाठी किंवा कॅफे चालू करण्यासाठी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर लागतो तितकीच तुम्हाला इन्व्हेस्टमेंट लागणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलाही फीज नाही आहे किंवा तुम्हाला इन
समजा तुम्हाला माल ऑर्डर करायचा आहे, तुम्ही जेवढे सात ब्रँडचे सात प्रोडक्ट दाखवले, हा प्रोडक्ट आम्हाला ऑर्डर करायचा आहे, यासाठी तर पैसे लागतील ना साहेब?
आता ज्यावेळेस तुम्ही हा ब्रँड सुरू करणार तर तुमच्या मनामध्ये ही कल्पना आली असेल की आपल्याला याचा मटेरियल विकत घेण्यासाठी किती रक्कम लागत असेल, तर हा कमीत कमी फक्त तुमच्यासाठी दहा हजार रुपयापासून तुम्ही कितीही घेऊ शकता. आणि संपूर्ण मटेरियलची लाईफ जसं मी अगोदरही सांगितलं की सहा महिन्यांपर्यंत आहे. तुमचा माल विकला नाही गेला तरीसुद्धा संपूर्ण मटेरियल ही कंपनी परत घेईल भारताच्या कुठल्याही कोपऱ्यामधून.
म्हणजे मंडळी, थोडक्यात झिरो रिस्कवाला असा बिझनेस आहे आणि मार्केटला जीबीचे चोचले पुरवणारे साथी प्रोडक्ट जबरदस्त असे विकले जातात. विकण्यामध्ये सुद्धा कुठलीही अडचण येणार नाही आणि स्वतःचा एक बिझनेस मॉडेल, बिझनेस ब्रँड तुम्ही सुद्धा तयार करू शकता आणि चांगले असे पैसे कमावू शकता. जर तुम्हाला हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर साहेबांच्या कंपनीचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, तुम्ही त्यांना कॉल करू शकता, या व्यवसायाविषयी पूर्ण माहिती घेऊ शकता. जर फॅक्टरी पण बघायची असेल तर छत्रपती संभाजीनगर येथे येऊन व्हिजिट करू शकता. तर परत भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.